राम राम, नमस्कार. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, उठल्या उठल्या आपली सुरुवात कशी होते, आपण काय विचार करून उठतो आणि आपली दैनंदिन जीवनचर्या कशी असते, त्यावर आपला पूर्ण दिवस, पूर्ण महिना, पूर्ण वर्ष आणि पूर्ण आयुष्य हे डिपेंडेबल असतं. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, एव्हरीथिंग पॉझिटिव्ह. मित्रांनो, आता आपण आलो आहोत डेली वेअरच्या प्रिंट सेक्शनमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे की तीनशे पासष्ट दिवस चालणाऱ्या डेली वेअर ज्या साड्या असतात त्या Kesaria Textile कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सुरुवात जर केली तर एकशे पाच रुपयापासून तुम्हाला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता आपला प्लस बेनिफिट आहे की आम्ही जे पण प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो ते शो करतो, बारकोड, प्राइस, फॅब्रिक, कट सर्व मेन्शन करतो. आणि तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल की फेरीवाला असो, घरून व्यवसाय करणारा असो किंवा दुकानवाला असो, सर्वांसाठी एकदम फायद्याची आणि चांगली कलेक्शन्स तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता एकशे पाच रुपयामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे दहा पीस, दहा वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतील. आणि प्लस याच्यात एकशे पस्तीस पासून आपल्याकडे सहा मीटरचं कलेक्शन सुरू होतं. बघा, तुम्ही पाहू शकता, तुम्ही इथे तुम्हाला दिलेलं आहे बघा एकशे पस्तीस रुपये सहा मीटर कट आणि सर्व जे फॅब्रिक येणार आहे तुम्हाला असं मिक्स क्वालिटी येणार आहे, म्हणजे लाईट, डार्क, डस्टी अशा प्रकारचे सर्व कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळतील. याची पॅकिंग तुम्ही पाउच मध्ये सुद्धा करू शकता. नंतर आपण जर बघितलं तर आपल्याकडे आता बघा गरमी उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये रेनेल असो, वेटलेस असो, शिफॉन असो, हे जे फॅब्रिक आहे हे तीनशे पासष्ट दिवसाला. पण मित्रांनो, जे फॅब्रिक तुम्हाला दाखवतो ना बघा, लाडू एकदम आपण म्हणतो ना कापसासारखं तुम्हाला वाटणार आहे. आणि याचं नाव आहे बघा पॅन्टलून, हे कलेक्शन आहे. त्याच्यात आपल्याला डिझाईन्स कशा भेटणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे बघा. वाव, कॉन्ट्रास्ट कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, कारण आपल्याकडे जो ग्राहक येतो त्याला कशा प्रकारचं कलेक्शन हवंय आणि कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्ही त्यांना शो करू शकता. बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारची ही डिझाईन घेतलेली आहे. व्हाईट मध्ये तुम्हाला हिरव्या कलरचा पूर्ण कॉन्ट्रास्ट विथ पल्लू तुम्हाला बघा, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आणि याच्यात आपल्याकडे डिझाईन्स भरपूर आहे का, लाईट असो, डार्क असो, तुम्हाला ज्या प्रकारचं कलर कॉम्बिनेशन हवंय ना सर्व आपल्याकडे डेली वेअर मध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळतील. पण त्यासाठी काय करावं लागणार की तुम्हाला थोडं पॅशन ठेवावं लागेल. का पॅशन ही अशी वस्तू मित्रांनो जी तुम्हाला यशस्वी करेल आणि यश आपण त्याच्यावरच आपण आपलं पूर्ण आयुष्य आपण घालू शकतो. बघा, आता तुम्हाला मी दाखवतोय ऍपल शिफॉन. येस, कारण शिफॉन बेस मध्ये हे ऍपल शिफॉन तुम्हाला दाखवतोय आणि किती सुंदर प्रिंट आहे बघा. तुम्ही पाहू शकता की पूर्ण फ्लावरी पॅटर्न येत आहे आणि हा सुद्धा कॉन्ट्रास्ट कलेक्शन आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की मध्ये पिवळा भाग घेतलाय आणि खाली भगव्या कलरची तुम्हाला जी ही बॉर्डर पाहायला मिळते. पण जर आपण पॅटर्न पाहिला ऑल ओव्हर तर फार सुंदर अशा प्रकारचे हे पॅटर्न्स तुम्हाला इथे डेली वेअर सेक्शन मध्ये पाहायला मिळतं. आणि हेच आमचं वैशिष्ट्य मित्रांनो की आम्ही तुम्हाला जे पण सांगतो ना फॅब्रिक, रेट, क्वालिटी सर्व तुम्हाला शो करतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्याकडे कशा प्रकारचे कलेक्शन चालते, कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला चालतं. बघा आता जरीमध्ये सुद्धा, कारण आपल्याकडे जे ग्राहक येतात ना त्यांना लाईट वेट मध्ये थोडं जरी पॅटर्न हवंय, तर तुम्ही पाहू शकता लेमन जरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला कळेल की केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये बघा विथ पल्लू तुम्हाला हा कॉन्सेप्ट पाहायला मिळतोय आणि लेमन जरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे. पण हा आता तुम्ही म्हणाल की दादा रेट तर आम्हाला माहितीच नाही, त्यासाठी तुम्ही निश्चिंत राहा का, कारण इथे कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला कमी जास्तपणा दिसणार नाही. सर्वांसाठी इक्वल पॉलिसी आम्ही ठेवतो आणि जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जेव्हा इथे येतात ना तर आपल्याकडे बारकोड सिस्टम असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम होणार नाही. बघा आता वेटलेस मध्ये तुम्हाला दाखवतोय मी, अंगुरी भाभी ह्या कॅटलॉगचं नाव आहे, पण इंग्लिश कलर आहे बघा तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्याकडे जे ग्राहक येतात ना त्यांना कशा प्रकारचं पॅटर्न हवंय, कशा प्रकारची त्यांची नीड आहे ती ओळखणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारचे सुंदर अशा प्रकारचं आणि ह्या जे तुम्हाला साड्या दाखवतोय ना सर्व एका रिंग मधून निघतील एवढे जबरदस्त सॉफ्ट फॅब्रिक आणि लाईट वेट तुम्हाला कलेक्शन्स मी दाखवते. आणि हीच अशा प्रकारचे जे कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला इथे अशा प्रकारचे हजारो लाखो पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. का? कारण आता जिथे मी उभा आहे तिथेच तुम्हाला हजारो वरती तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा आता सुचित्रा ह्या कॅटलॉगचं तुम्हाला मी दाखवतो नाव, किती सुंदर कलेक्शन बघा, छान अशा प्रकारचं पूर्ण फ्लावरी पॅटर्न दिलंय. आणि बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त, म्हणजे आपल्याला आपण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतो की स-, केसरिया टेक्सटाईल कंपनी साड्यांचं माहेरघर आहे मित्रांनो. आणि इथे आपण जर कलेक्शन्स पाहिलं तर असंख्य पॅटर्न्स, असंख्य कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. मॅचिंग जर बघितली तर अशी चार चारची आठ आठची मॅचिंग तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्हाला सुरुवातीला मी जे कलेक्शन दाखवलं पेंटलून मध्ये तर त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारची ही मॅचिंग येणार आहे. आणि किती सुंदर कलर आहे बघा, कारण इथे आपल्याकडे कशा प्रकारचं पॅटर्न चालतं, कशा प्रकारची डिझाईन्स चालते, तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे सुंदर चार आठचं तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. तर मित्रांनो मी आशा करतो की जे तुम्हाला मी डेलिव्हरीचं कलेक्शन दाखवलं नक्कीच तुम्हाला आवडले असतील. पण एकच काम करायचं, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर व्हिजिट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे आल्यावर तुम्हाला बिझनेस गाईडलाईन हवी ती आमची सिनियर टीम तुम्हाला देणार आहे. बिझनेस कसा वाढवायचा, ग्राहकांना कसं आकर्षित करायचं, किती मार्जिन ठेवायचं, म्हणजे ए टू झेड पूर्ण नॉलेज तुम्हाला इथे मिळणार आहे. तर कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, आवडले तर एकच काम करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.